नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास, MEN मराठी 24 तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. BP राठोडांचे कार्य कौतुकास्पद. अक्षय रागिणीचा स्वागत समारंभ साजरा केला वृद्धाश्रमातील वृद्धांसोबत. वृद्धांबाबत मान सन्मान व आदर व्यक्त करण्याचा हा पायंडा. सविस्तर वृत्त. एकीकडे श्रीमंतीचा आव्हानात मुलामुलींच्या लग्नात लाखो रुपये खर्चून उधळपट्टी करणारे धनाढ्य आपण बघतो, पण BP राठोडांनी याला फाटा देत एक नवा पायंडा पाडला आहे. मंगरुळपीर येथील समाजसेवक तथा अध्यक्ष सतीमाता कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय तुळजापूर, मंगरुळपीर, जिल्हा वाशिम, मूकबधीर व दिव्यांग निवासी विद्यालय तुळजापूर, मंगरुळपीर, जिल्हा वाशिम, सद्गुरू भगवंत महाराज सार्वजनिक ग्रंथालय मंगरुळपीर, जिल्हा वाशिम, वसंतरावजी नाईक सार्वजनिक ग्रंथालय वसंतवाडी, मंगरुळपीर, जिल्हा वाशिम आणि चित्रऋषी महाराज वृद्धाश्रम वरुड रोड, तुळजापूर, जिल्हा वाशिम या संस्थेचे अध्यक्ष असलेले भीमराव प्रभुसिंग rathod उर्फ BP यांचा मुलगा अक्षय MA English, D.Ed, DHLS व धाराशिव येथील रामदास बाबूराव पवार यांची कन्या रागिनी D Pharm, B Pharm यांचा शुभविवाह रविवार दिनांक 20 एप्रिल 2025 रोजी धाराशिव येथे मोठ्या थाटात वधू पक्षांकडे संपन्न झाला. परंतु पहिल्यापासूनच वृद्ध, अपंग व मूकबधीर यांच्यासाठी कळवळा असलेले BP यांना चैन पडत नव्हते. त्यांचे ब्रीद आहे, जे का रंजले गांजले त्यासी म्हणावे आपुले. मग काय, सर्व वृद्धांना नवीन कपडे घेऊन त्यांना योग्य तो मान सन्मान देऊन आपल्या लाडक्या मुलांचा व नववधूचा स्वागत समारंभ वृद्धाश्रमामध्ये वृद्धांसोबत आयोजित केला. यावेळी BP यांच्या सौभाग्यवती छायाताई, मोठा मुलगा अभिजित, सुनबाई संध्या अभिजित हेही तेवढ्याच उत्साहाने भाग घेत होते, त्यांच्या जेवणाची काळजी करत होते.
हल्ली आपण बघतो, स्टेटस पाहून कार्यक्रमाला बोलावला जाते आणि एवढा मोठा संस्थापक आणि समाजसेवक, त्यांनी मुलाचा स्वागत समारंभ वृद्धाश्रमातील वृद्धांसोबत करावा म्हणजे श्रीमंतीचा आव आणून मिरवणाऱ्यांसाठी सणसणीत चपराक म्हणावी लागेल आणि आपल्या जन्मदात्या आईवडिलांना वृद्धाश्रमात पाठविणाऱ्यांसाठी हा एक धडा म्हणावा लागेल. किती हा वृद्धाश्रमातील वृद्धांसोबत जिव्हाळा. याच कार्यक्रमाला परिसरातील प्रतिष्ठित आणि आप्तेष्टांनाही आमंत्रित करण्यात आले होते. त्यामध्ये डॉक्टर, वकील, राजकीय पदाधिकाऱ्यांबरोबर इतरांनाही आमंत्रित करण्यात आले होते. या ठिकाणी येणारा प्रत्येक पाहुणा BP rathod यांचे कौतुक करत होता, कारण संस्थापक म्हटल्यावर एखाद्या 5 स्टार हॉटेलला कार्यक्रम घेऊन श्रीमंतांना बोलावून स्वागत समारंभ करता आला असता, परंतु BP rathod यांनी वृद्धाश्रमातील वृद्धांसोबत अक्षय आणि रागिणीचा स्वागत समारंभ घेऊन नववधूवरांना जणू BP rathod यांनी एक शिकवण दिली. वृद्धांबाबत मान सन्मान व आदर व्यक्त करण्याची खरोखरच BP राठोडांचा आदर्श इतरांनी घ्यायला पाहिजे. एकीकडे श्रीमंतीचा आव आणत मुलामुलींच्या लग्नामध्ये लाखो रुपये खर्चून उधळपट्टी करणारे धनाढ्य आपण बघतो, परंतु BP राठोडांनी हा एक नवा पायंडा पाडला आहे. त्यामुळेच सर्वत्र BP rathod यांचे कौतुक होत आहे.